इतक्यात स्वर्गातील सैन्यांचा समुदाय त्या देवदूताजवळ अकस्मात प्रकट झाला आणि देवदूत देवाची स्तुती करीत म्हणाले, ऊर्ध्वलोकी देवाला गौरव आणि पृथ्वीवर ज्यांच्यावर त्याचा प्रसाद झाला आहे त्या मनुष्यात शांती. आपल्या सर्वांना शांती देण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने ह्या धरणीवरती जन्म घेतलेला आहे आणि गौरव स्वर्गांतरी ह्या गीताद्वारे आम्ही त्याची स्तुती करीत आहोत.
गौरव असे स्वर्गांतरी, शांती वसे पृथ्वीवरी, अवतरली प्रीती युगांतरी. गौरव असे स्वर्गांतरी, शांती वसे पृथ्वीवरी, अवतरली प्रीती युगांतरी. पूर्व दिशेला तारा नभात लखलखला, उद्धारक जन्मला पाहतो सांगे जगताला. पूर्व दिशेला तारा नभात लखलखला, उद्धारक जन्मला पाहतो सांगे जगताला. तारण आले मनुजा भेटायाला, तारण आले मनुजा भेटायाला. गौरव असे स्वर्गांतरी, शांती वसे पृथ्वीवरी, अवतरली प्रीती युगांतरी. गौरव असे स्वर्गांतरी, शांती वसे पृथ्वीवरी, अवतरली प्रीती युगांतरी. उंटावरुनी मागी दर्शनास आले, आनंदाने धन्य झाले पाहून सोनुले. उंटावरुनी मागी दर्शनास आले, आनंदाने धन्य झाले पाहून सोनुले. हसते गाते बाळ गोजिरवाणे, हसते गाते बाळ गोजिरवाणे. गौरव असे स्वर्गांतरी, शांती वसे पृथ्वीवरी, अवतरली प्रीती युगांतरी. गौरव असे स्वर्गांतरी, शांती वसे पृथ्वीवरी, अवतरली प्रीती युगांतरी. ख्रिस्त जयंती म्हणजे शांतीचा संदेश, गाऊ सुवार्ता लोकी तो प्रांत सोवादेश. ख्रिस्त जयंती म्हणजे शांतीचा संदेश, गाऊ सुवार्ता लोकी तो प्रांत सोवादेश. नाती जाती प्रेमांकुर रुजती, नाती जाती प्रेमांकुर गौरव असे स्वर्गांतरी, शांती वसे पृथ्वीवरी, अवतरली प्रीती युगांतरी. गौरव असे स्वर्गांतरी, शांती वसे पृथ्वीवरी, अवतरली प्रीती युगांतरी. अवतरली प्रीती युगांतरी. अवतरली प्रीती युगांतरी.
Happy Merry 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 Happy Merry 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 अरे बोला ख्रिस्त महाराज की अरे बोला ख्रिस्त महाराज की Thank you.
Christmas. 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 जय. जय.
Thank you.